Patil Mahavidyalaya, Mahatma Gandhi Vidyalaya, Sau Sonabai Sonbale Kanya Vidya Mandir आणि आपला या इतिहास विभाग आणि रयत शिक्षण संस्थेच्या DADA PATIL महाविद्यालयाच्या कर्मवीर जयंती सप्ताह आणि कर्मवीर व्याख्यानमाला याचे आजचा विषय होता सत्यशोधक समाज आणि रयत शिक्षण संस्था. आजचे प्रमुख पाहुणे डॉक्टर दिनकर मुरकुटे सर, इतिहास विभाग प्रमुख, SM Joshi college, Hadapsar, Pune. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे उपक्रमशील आणि स्पोर्ट्समन प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब, त्याचबरोबर माजी विद्यार्थी संघटनेला पाठबळ देणारे आमचे मित्र प्राध्यापक शशिकांत पाटील, प्राध्यापक प्रकाश दांडे सर, त्याचबरोबर उपप्राचार्य Pramod Pardeshi sir, Pise sir, Yadav sir, Maske sir, बऱ्याच जणांची नावं मी या ठिकाणी Arde sir, Dalvi sir, Kole sir, इकडे काळे सर, मस्के सर, उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आपल्याला जे व्याख्यान प्रमुख पाहुण्यांनी दिलं ते 19व्या शतकातील महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारातून, मार्गदर्शनातून जो काही समाज व्यवस्था तयार झाली आणि त्याचं अनुकरण किंवा आज आपण त्या मार्गावरती चालत आहोत, अशी जी काही त्यांनी आपल्याला आज मार्गदर्शन दिलं की जे आपल्याला काही माहिती पण नाही. 19वे शतक कधी, आपला जन्म कधी, आपण आता महाविद्यालयीन शिक्षण घेतो आहोत की ज्या समानतेवर आज आपण चाललेलो आहोत, मार्गक्रमण करत आहोत, ती माहिती आपल्याला बऱ्यापैकी माहिती नव्हती, ती सरांनी आपल्याला दिली. त्यांचं मार्गदर्शन निश्चितपणानं रयत शिक्षण संस्था ज्याप्रमाणे त्या आधारावरती उभी राहिलेली आहे, रयत शिक्षण संस्थेचे आपण विद्यार्थी आहोत, या गोष्टी त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते आपल्याला निश्चितपणानं आपल्या आयुष्यात उपयोगी येईल. माननीय प्राचार्यांना आता विनंती आहे की माझ्याकडे जे काम आहे, माझी विद्यार्थी संघ आणि स्पोर्ट डेव्हलपमेंट याविषयी काही थोडे बोलणार आहे मी, फार काही वेळ घेणार नाही. आता जे बी बसलेले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थ्यांनी आता ज्या काही स्पर्धा होत आहेत त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे? भाग घेतलेल्यांचं अभिनंदन. बाकीचे काय करताय काय करत नाहीत त्याचे तुम्हाला दुष्परिणाम तुम्ही कॉलेज संपल्यानंतर दिसतील. तुम्हाला जर वेळी सावरायचं असेल तर तुम्ही कुठल्या ना कुठल्या खेळामध्ये सहभाग हा घेतलाच पाहिजे. आता बऱ्यापैकी क्रीडा जिमखाना विभाग आपला कार्यरत झालेला आहे. आम्ही पण ज्या ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळेस वेळ देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करत आहोत. परंतु पुढच्या वर्षी ज्या स्पर्धा होतील त्या स्पर्धेचे टीम निवडण्याचे काम आता आम्ही या दिवाळीनंतर करणार आहोत की गेले 7-8 महिने त्यांना प्रॅक्टिस मिळेल आणि मग ते खेळाडू पुढच्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. की जो आपण स्पोर्ट डेव्हलपमेंट अँड रिसर्च म्हणजे खेळामध्ये सुद्धा पण आपण रिसर्च या महाविद्यालयामध्ये करणार आहोत आणि मग ते खेळाडू कसे तयार होत नाहीत, ते ऑल इंडिया पातळीवर कसे जात नाहीत याचा आम्ही प्रत्यक्ष तुम्हाला 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये रिझल्ट देऊ. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या या खेळामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आपण ज्या हॉलमध्ये बसलेला आहात त्याच हॉलमध्ये कधी काळी मी अशाच पद्धतीचं व्याख्यान ऐकलेलं आहे. याच हॉलमध्ये आमच्यासाठी कुस्तीचा मॅट होती, आज आपल्याकडे सुसज्ज मॅट आहे, एक 10 कोटीचं ऑडिटोरियम आहे आणि या सर्वांचा आपण उपयोगी तुमच्या उन्नतीसाठी आपण घेतला पाहिजे. कारण आज आपल्या महाविद्यालयामध्ये प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नॅकमध्ये ऑल इंडियामध्ये 6वे आहोत, महाराष्ट्रात 3रे आहोत, विद्यापीठात पहिले आहोत. तर अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्याचा हातखंडा प्राचार्यांचाही आहे. त्यांना सहकार्य करणारे प्राध्यापक असतील, प्राध्यापकेतर कर्मचारी असतील, आपण विद्यार्थी आहोत आणि माजी विद्यार्थी संघ म्हणून आम्हीही पहिल्या नॅकपासून या महाविद्यालयाच्या डेव्हलपमेंटमध्ये सहकार्याने भाग घेत आहोत आणि प्रत्येकजण या ठिकाणी आल्यानंतर आपलं घरचं कार्य समजून आपण या महाविद्यालयाच्या उन्नतीसाठी निश्चितपणाने प्रयत्न करत आहोत. अशा गोष्टी असताना आपण काही गोष्टीमध्ये कमी आहोत, तर त्या गोष्टीमध्ये आपल्याला निश्चितपणाने प्रयत्न केले. आपण ग्रामीण भागातले आहात, बहुजनातील विद्यार्थी आहात, शेतकऱ्याची मुलं आहेत, शेतमजुरांची मुलं आहेत, तुम्हाला पुढे जाण्यासाठी या ठिकाणी महाविद्यालयाने कितीतरी उपक्रम चालू आहेत की जे उपक्रम पाहून कुठेही अशा पद्धतीचे उपक्रम होत नसतील असा माझा अंदाज आहे की जे आज महाविद्यालय प्रत्येक विद्यार्थी स्वयंपूर्ण होण्यासाठी आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहे, त्याचाही आपण या ठिकाणी फायदा घेतला पाहिजे. अजून एक राहिला गोष्ट, माजी विद्यार्थी संघाच्या संदर्भात आपल्याला 25,000 माजी विद्यार्थी संघापर्यंत पोहोचायचं आहे आणि ते तुमच्या माध्यमातून आम्ही पोहोचणार आहोत. आम्हाला जेवढं शक्य आहे त्या मर्यादेच्याही बाहेर जाऊन आम्ही काम करण्याची आमची तयारी आहे. परंतु आता जे काही आपल्याकडे 4,000 4,500 विद्यार्थी आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना एक माझी विनंती आहे की आपण दिवाळीच्या पर्यंत किंवा दिवाळी झाल्यानंतर एक 8-15 दिवसापर्यंत प्रत्येक विद्यार्थी ज्या वाडी वस्तीवरून आपल्या या महाविद्यालयामध्ये येत आहेत, तुम्ही तुमचे कोणी नातेवाईक माजी विद्यार्थी असतील, कुणाची आई असेल, कुणाची आत्या असेल, बहीण असेल, कुणाचे मामा असतील किंवा नातेवाईक असतील, ज्या वाडी वस्तीवरून आपण येतोय तर त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमीत कमी 5 माजी विद्यार्थ्यांचा शोध घ्यायचा आहे, त्यांचा डेटा कलेक्ट करायचा आहे, त्यांची माहिती गोळा करायची आहे आणि तुम्हाला सुद्धा तुम्हाला कुठल्या खेळामध्ये सहभाग घ्यायचा आहे हे सुद्धा तुम्ही त्या फॉर्मवरती नमूद करायचं आहे. अशा पद्धतीच्या काही अपेक्षा आहेत की ज्या महाविद्यालयाला आपण नॅक A++ दर्जा मिळाला म्हणून कार्य आपलं थांबणार नाही, प्राचार्य थांबणार नाहीत, आम्ही पण थांबणार नाहीत. प्रगतीला मर्यादा नसतात, ही तर सुरुवात आहे. त्यामुळे सुरुवात अजून अधिक जोमाने करू आणि महाविद्यालयाला यशस्वीतेकडे वाटचाल करण्यासाठी निश्चितपणाने सहकार्य करू. एवढं बोलून मी थांबतो.